29 आहे का? 29 मध्ये 1 लाख कावीरताई काळूराम मोडक, आदर्श ग्रामपंचायत सदस्य वडकी, पावती क्रमांक 1. 29 मध्ये 2 ला नाथसाहेब प्रसन्न हरजीत गणेश वारुंडे, नितीन वारुंडे, सिंहगड सरदार फॅन्स क्लब धरुकदरा, पावती क्रमांक 920. 29 मध्ये 3 ला श्रीनाथ मस्को प्रसन्न गोपाळवाडी संतोष चुरमुले, पावती क्रमांक 367. 29 मध्ये 4 ला स्वामी समर्थ अधिरा सागर मदने लिंगरे, पावती क्रमांक 199. 29 मध्ये 5 ला बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पठार नसरापूर पप्पू हवालदार रफिक ड्रायव्हर हरसोळ संभाजीनगर औरंगाबाद यांचा टायगर अ, पावती क्रमांक 196. 29 मध्ये 6 ला साहिल शेठ भोसले गुळुंचेकरांचा सरदार अजय विश्वनाथ पाटील कल्याणकरांचा संग्राम शेठ परफेक्ट नियोजनाचा बादशाह सर्वांचा लाडका रोहन बंटीबाया जाधव, पावती क्रमांक 230. 29 मध्ये 7 ला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, पावती क्रमांक 491. गट क्रमांक 29 मध्ये 8 ला कोकणी बाबा प्रसन्न विठाबाई तुकाराम तांदुरे तनिष्का किशोर चांदुरे सुसगाव तालुका मुळशी, पावती क्रमांक 139. गट क्रमांक 29 मध्ये 9 ला सिद्धेश्वर प्रसन्न गोपीनाथ प्रसन्न नवनाथ घाटके अनिकेत बाबर बाळ्या फॅन्स क्लब बोरवण, पावती क्रमांक 412. आणि गट क्रमांक 29 मध्ये 10 ला नाथसाहेब प्रसन्न माधवा प्रसन्न अविनाश साखरे लक्षा फॅन्स क्लब मुळशी, पावती क्रमांक 932. हा या मैदानातील 29 आहे. गट.